नमस्कार मंडळी, Jaya Mane YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं सर्वांचं धन्यवाद, कारण तुम्ही हा व्हिडिओ क्लिक करून पाहताय, त्यामुळे तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवारास सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, नागपंचमी केव्हापासून साजरी करतात? आता श्रद्धेच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर श्रावण शुद्ध पंचमीस कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुखरूप बाहेर आले, तो दिवस म्हणजे नागपंचमी. तर असं पुराणामध्ये सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला का सायंटिफिक रिझन असू शकतं काहीतरी, नागपंचमी का साजरी केली जाते, असं तुम्ही कधी विचार केलाय का? हो, तर त्याच्या मागं सायंटिफिक रिझनसुद्धा आहे. तर आपल्या पूर्वजांनी ते आपल्याला सांगून गेलेत की का नागपंचमी साजरी करायची आणि त्यांनी ती प्रथा पाडली नागपंचमी साजरी करायची. तर नागपंचमी हा सण ज्यावेळेस पावसाचा दिवस चालू असतात, पावसाचे ज्यावेळेस जुलै आणि ऑगस्टमध्ये जास्त पाऊस येतो त्यावेळेस ही नागपंचमी येते. तर का नागपंचमी येते? तर या पावसाळ्यामध्ये दोन प्राण्यांना आपल्याला वाचवायचं असतं, कारण निसर्गाचा समतोल तो मोडू नये म्हणून या दोन्ही प्राण्यांना आपल्याला वाचवायचं असतं. तर ते दोन प्राणी कोणते? तर एक आहे मुंगी आणि दुसरा आहे साप. तर हो, मुंगी छोटीशी असते ना मुंगी, तर त्या मुंगीला आपल्याला वाचवायचं असतं. तर कसं ते कसं? तर असं आहे मित्रांनो की मुंगी वारुळात कोण राहतं तुम्ही कधी विचार केलं का? आपण सगळेजण असंच म्हणतो की वारुळात नाग राहतो, साप राहतो, पण ते तसं नाही या. साप नाग वारुळामध्ये राहत नाही. वारूळ हे मुंगीचं असतं. वारुळामध्ये करोडोच्या संख्येमध्ये मुंगी राहते आणि वारूळ मुंगीनंच बनवलेलं असतं. तर ज्या वेळेस साप फक्त काय होतं माहिती का, ते असं बीळ दिसतं ना, त्याच्यामुळे ते कधीतरी त्याच्यामध्ये गेला असेल आणि ते कोणीतरी बघितलं आणि तेव्हापासून, आणि लोक असं म्हणतात पण की आयत्या बिळात नागोबा असं म्हणतात ना, ते म्हण सत्य आहे. कारण नागोबा म्हणजे साप हा कधीच वारूळ बनवत नाही, तो फक्त कधीतरी गेला असेल तिथे दिसला असेल, तर असं त्याचं रिझन आहे. तर ते का वाचवायचं आता? तर पाऊस हा जास्त असतो या महिन्यात, त्यामुळं मुंगी बाहेर येत नाही, वारुळाच्या बाहेर येत नाही. आणि सापाच्या घरात पाणी गेल्यामुळं साप हा बाहेर येतो आणि मुंगी बाहेर न आल्यामुळं तिला खायला अन्न नसतं. पावसाच्या काळात मुंगी बाहेर येत नाही, कारण मुंगीला कसं थोडं जरी पाणी आलं तर ती वाहून जाऊ शकते, त्याच्यामुळं ती बाहेर येत नाही. आणि साप बाहेर येतो तर तो त्याच्या घरात पाणी गेल्यामुळं तो कुठेही दिसतो आपल्याला, घराच्या कडेनं असं कुठेही दिसतो. तर या काळात सापाला मारलं जाऊ नये आणि निसर्गाचा तोल बिघडू नये म्हणून नागपंचमी साजरी केली जाते आणि नागाची पूजा केली जाते.
मग वारुळाची पूजा का केली जाते? तर वारुळाची पूजा करण्याचं मागचं कारण असं आहे मित्रांनो की वारुळाची पूजा ज्यावेळेस आपण करायला जातो त्यावेळेस तिथं आपण लाह्या ठेवतो, बत्ताशा ठेवतो, साखर ठेवतो, कोणी शेंगा ठेवतं आणि काहीही खायला ठेवून येतं. आणि त्यावेळेस ती मुंगी काय करते माहिती का, तो सगळा तो अन्नाचा साठा आहे ते आपल्या घरात करून ठेवते आणि त्यावेळेस पूर्ण पावसाच्या काळात मुंगी ही आपण ठेवलेलं अन्न खात असते, त्यामुळं मुंगीचं आयुष्य वाचतं. असं आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलं आहे की याचं सायंटिफिक कारण हे असं आहे. तर मित्रांनो, या काळामध्ये जर कुठं साप दिसला आणि त्याला आपण मारू नये एवढंच त्याचं कारण आहे की नागपंचमी साजरी करतो सायंटिफिक रिझन दृष्टिकोनातून. तर मित्रांनो, मुंगी हा शेतामध्ये 1 स्क्वेअर फुटामध्ये कितीतरी टन, वर्षातून कितीतरी टन, कितीतरी म्हणण्यापेक्षा ती 40-50 टन खत तयार करू शकते आणि साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. त्यामुळं आपण म्हणजे पूर्वजांनी आपल्याला सांगितले आहे की या महिन्यात 2 प्राणी वाचवायचे आहेत म्हणून हा नागपंचमी सण साजरा केला जातो. तर तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं आणि कुठंतरी आहे सांगितलं आहे पूर्वजांचं असं सायंटिफिक रिझनही आहे, त्यामुळं असू शकतं का. आणखीन तुमचं काही मत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो की तुम्हाला काय वाटतं. मी सांगितले मला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की सांगा. ओके, तर धन्यवाद मित्रांनो.